न्यू एक्सप्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचं अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी आणि या होळीला शिमगाही म्हटले जाते देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा पद्धत वेगळी आहे दृष्ट प्रवृत्ती वाईंट आणि अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती चांगले विचार अंगी बाळगावे हा यामागील उद्देश होळीसाठी सर्वत्र पुरणपोळी नैवेद्य दाखवण्यात येतो म्हणून प्रत्येकाच्या घरी पुरणपोळी करण्यात येते तर सायंकाळी प्रत्येक स्त्री आपले अंगण स्वच्छ करून होळी करून सुरेख अशी रांगोळी काढतात त्यानंतर लहान मुले बोंबला रे बोंबला गच्चून बोंबला अशी बोंब मारत होळी भोवती पाच फेऱ्या प्रदर्शिना मारतात व त्यानंतर होळीमध्ये टाकलेल्या पुरणपोळीचा नैवेद्य सर्वजण मिळून खातात अशा पद्धतीने हुताशनी पौर्णिमा होळी सण हा सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो